अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, श्रावणात येणारी राखी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा लागोपाठ दोन दिवस असेल तर दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला साजरी करतात. याच दिवसाला रक्षाबंधन असे म्हणतात. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. या विधीस पवित्रारोपण असेही म्हणतात. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना असते. उत्तर भारतात हा सण राखी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी बहीण भावाला बहीण आपल्या भावाच्या उजव्या हातावर मनगटावर राखी बांधून भावास दीर्घायुष्य व सुख लाभो, तिची कीर्ती वाढो. राखी बांधण्याचा अर्थ ती बांधण्याच्या व्यक्तीने प्रेमरूपी बंधनात स्वतःला गुंतवून त्या व्यक्तीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारणे असे आहे. राखी बांधण्याच्या या सणातून स्नेह व परस्पर भेद वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. रक्षाबंधन म्हणजे हातातील राखी राक्षी साक्षी मानून आपल्या बहिणीचं सदैव रक्षण करण्याचे वचन देणे. काही प्रांतात नोकर आपल्या मालकाला, ब्राह्मण आपल्या यजमानाला, मुलगी आपल्या वडिलाला आणि पत्नी नवऱ्याला राखी बांधते. आपल्यापेक्षा बलवान समर्थ माणसाला राखी बांधून आपल्या रक्षणाचे वचन देणे ही यामागची भावना आहे. भारतीय समाजात ऐक्य आणि प्रेमभाव वाढीस लागावा यासाठी रक्षाबंधन सण राजपूत लोकांनी रूढ केला आहे. आजकाल बहीण भावाच्या पवित्र प्रेमाचा सण म्हणून हा सण साजरा होतो. या दिवशी बहीण बहीण आपल्या सख्ख्या भावाच्या हातावर राखी बांधतात आणि शिवाय त्या बंधुत्व समान नाते असलेल्या व्यक्तीसही राखी बांधतात. बहीण या दिवशी आपल्याला भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपल्या भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम, साहस, निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशात संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणातून दिलेला उद्देश होय. यत्र नार्यस्तु पूज्यते रमते तत्र देवता, यत्रतास्तु न पूज्यते सर्वत्र फलक्रिया. ज्या कुलामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मान सन्मान सत्कार होतो तिथे सुशील, गुणी व उत्तम मुले होतात आणि जिथे स्त्री सन्मान नसतो तिथे कुठलीही प्रगती होत नाही. हा विचार लहानपणीपासून समाजाने रुजवण्याचा प्रयत्न या सणाद्वारे केला जातो. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलाचे रक्षण करणे हा आपला धर्म सांगतो. रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हातात बांधून त्यांच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची ही प्रथा आहे.
रक्षाबंधन कधी झाले, कधी सुरू झाले याची निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देव दानवाच्या युद्धात दानवाच्या शक्तीपुढे देवाचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासुर याने देवाचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी सुचे हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा राखी इंद्राच्या हातावर बांधला. या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्यांचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली आहे असे सांगितले जाते. तर दुसरे म्हणजे महाभारतात एक महान भारतीय महाकाव्य आहे. पांडवाची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटातून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा काठ फाडून त्यांच्या मनगटावर बांधला, कारण भगवान श्रीकृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. त्या दिवशी सूर्योदयी स्नान करताना उपक्रम करून ऋषीचे तर्पण करतात. उपारकाळी राखी तयार करतात. तांदूळ, सोने व पांढऱ्या मोहऱ्या एकत्र करून त्यांची पुरचुंडी बांधल्यानेही रक्षा अर्थात राखी तयार होते. मग तिची पूजा करतात. नंतर पुढील मंत्र म्हणतात. राखी मंत्र: येन बद्धे बली राजा दानवेंद्र महाबल तेन त्वापि बद्धानि रक्षेच चल मा चल. अर्थात महाबली दानवेंद्र बळीराजा जिथे बद्ध झाला त्या रक्षेने मी तुम्हालाही बांधतो. हे रक्षे, तू चलित होऊ नकोस. यावरून हे मूळचे बंधन राजासाठी होते असे कळते. श्रावण पौर्णिमेला पोवती पौर्णिमा असे म्हणतात. कापसाच्या सुताच्या नऊ सुती नऊ धाग्याची जुडी करून तिला आठ, बारा किंवा चोवीस गाठी मारतात व त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश, ओंकार, सूर्य इत्यादी देवतांचे आवाहन करून हे पोथे प्रथम देवास वाहून नंतर तसशील पोती कुटुंबातील माणसाच्या मनगटावर बांधली जातात. श्रावण महिन्यात जानवे बदलण्याचा कार्यक्रम असतो. हा ऋग्वेदी आणि शुक्ल यजुर्वेदी ब्रह्मासाठी नागपंचमीच्या दिवशी अर्थात श्रवण पौर्णिमा श्रावण पंचमीला ऋग्वेदी हिरण्यकेशी आणि तैत्तिरीय ब्रह्मराक्षसासाठी केलेला आहे. तमिळ पंचांगाप्रमाणे श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी अवनी नावाचा तमिळ महिनाही चालू होतो. म्हणून या दिवसाला तमिळ पंचांग पाळणारे लोक अवनी अवित्तम म्हणतात. अवित्तम म्हणजे धनिष्ठा. दुसऱ्या दिवशी पौर्णिमेचा चंद्र धनिष्ठा नक्षत्रात असतो. जर पौर्णिमा लागोपाठ दोन दिवस आले तर पहिल्या दिवशी ऋग्वेदी ब्राह्मणाची आणि दुसऱ्या दिवशी यजुर्वेदी ब्राह्मणाची श्रावणी असे असे म्हणतात. पाताळातल्या बळीराजाच्या हाताला लक्ष्मीने राखी बांधून त्यांना आपला भाऊ केले आणि नारायणाची मुक्तता केली. तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होतो. बारा वर्ष इंद्र आणि दैत्य यांच्यात युद्ध चालले. बारा वर्ष इंद्र आणि दैत्य यांच्यात युद्ध चालले. इंद्र थकून गेला आणि दैत्य वरचढ होत गेले. इंद्र त्या युद्धातून स्वतःचे प्राण वाचवू शकला नाही, म्हणून इंद्राने इंद्राला त्यांच्या पत्नीने राखी बांधली असे म्हणतात. आपले पतिव्रत बळाचा उपाय करून हा संकल्प केला की माझे पतिदेव सुरक्षित राहावे आणि इंद्राच्या उजव्या मनगटावर एक धागा बांधला तर युद्ध इंद्र युद्ध जिंकेल. इंद्र विजय झाला आणि इंद्रायणीचा संकल्प साकार झाला. तर जे बारीक रक्षासूत्र महाशक्तिशाली असुरराज बळीला बांधले होते तेच मी तुम्हाला बांधत आहे, म्हणजे तुमचे रक्षण हो, हा धागा तुटू नये आणि तुमचे सदैव रक्षण व्हावे. भविष्य पुराणात सांगितल्याप्रमाणे रक्षाबंधन हे मूळचे राजासाठी होते. राखीची एक नवीन पद्धत इतिहास काळातून चालू आहे. प्राचीन काळातील राखी कशी होती? तांदूळ, सोने आणि पांढऱ्या मोहऱ्या पुरचुंडीत एकत्र बांधल्याने रक्षा अर्थात राखी सिद्ध होते.